नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहोत पुणे अ, धनकवडी येथील श्री शंकर महाराज यांचा मठ आहे आणि त्या मंदिरामध्येच दर्शन घेण्यासाठी. तर ठरवलं मी की आज या मंदिराला आपण भेट देणारच आहोत, तर त्याचा त्या ठिकाणी आपण एक सुंदर असा vlog बनवूया. तर या ठिकाणी मी गाडी पार्क केली आणि then मी मंदिराच्या दिशेने प्रस्थान केले. बाहेर या ठिकाणी फुलं वगैरे होती आणि हे आहे मंदिराचे एंट्री गेट, श्री सद्गुरू शंकर महाराज समाधी मठ आपण बघू शकता. तर या ठिकाणाहून मी आतमध्ये एंट्री केली. साईडला जे आहे शू रॅक्स वगैरे आपल्याला ठेवलेल्या होत्या आपले चप्पल आणि शूज वगैरे काढण्यासाठी. Then मग त्या ठिकाणी चप्पल व शूज मी रिमूव्ह केली व आतमध्ये आलो. इथे आपल्याला हात आणि पाय धुण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. तर त्या ठिकाणी पाय वगैरे धुवून मग then मी आतमध्ये आलो. बट काय झालं की मी चुकीच्या वेनी आतमध्ये आलेलो होतो. त्यानंतर मग मला आतमध्ये गेल्यानंतर समजलं की पलीकडच्या साईडने जी आहे तर मला दर्शनासाठी रांग लावायची आहे आणि निश्चितच रांग जी होती भरपूर मोठी अशी रांग होती. तर या रांगेमध्ये येऊन आता मी उभा राहिलो. आपण बघू शकता किती मोठी रांग आहे. तर अर्धा तास मी वेट केला रांगेमध्ये. Then हे गेट ओपन झालं आणि आम्हाला त्यांनी आतमध्ये सोडलं. जसं आम्ही आतमध्ये आलो तर त्या ठिकाणी जे सिक्युरिटी गार्ड्स होते त्यांनी सर्वांनी आम्हाला त्यामध्ये बसायला सांगितलं. Because त्या टाईमला त्यांनी मंदिराचा पडदा पण लावून घेतला होता. मग then आम्ही बसलो वगैरे आणि then मग त्यानंतर अर्धा तास वेट केला असेल आम्ही. मग ते पडदा ओपन झाला आणि दर्शनासाठी जे आहे मंदिर ओपन झाले. सो मग आम्ही दर्शन घेण्यासाठी रांगेतून चालायला सुरुवात केली. मग डायरेक्ट इथे आतमध्ये गाभाऱ्यामध्ये आलो. इथे दर्शन वगैरे देखील माझं छान झालं. खरं तर इथं मोबाईल फोटोग्राफी अलाउड नव्हते, कोणीतरी फोटोज काढले होते, त्यांनी मोबाईल घेऊन फोटोज पण डिलीट केले होते. मी संपूर्ण व्हिडिओ माझ्या रिस्कवर आणि स्पाय ऑपरेशनने काढलेला आहे सर्वां तुम्हा सर्वांसाठी. तर आपण निश्चितच हा व्हिडिओ आवडला, तुम्हाला छान वाटत असेल माझा vlog, तर त्याला तुम्ही लाईक करू शकता. शंकर महाराजांचे तुम्ही भक्त असाल तर कमेंटमध्ये जय शंकर नक्की लिहा. मग तिथून दर्शन घेऊन मी जे आहे बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर मग त्या ठिकाणी बाहेर जाण्यासाठी मार्ग होता. इथे एका भाविकांनी मला पेढे पण दिले खाण्यासाठी. Then मग पेढे खाऊन आम्ही इकडे बाहेरच्या दिशेने प्रस्थान केलं. तर आपण या ठिकाणी बघू शकता. मग इथं प्रसाद म्हणून अशी